नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण बघणार आहोत जीके व मराठी या विषयावरील काही महत्त्वाचे प्रश्न. हे परीक्षेमध्ये वारंवार येतात. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला किती गुण मिळतात हे शेवटी नक्की सांगा. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न एक, कोणत्या देशाने सतरा सप्टेंबर हा दिवस योग दिन म्हणून पाळण्याची घोषणा केली आहे? एक श्रीलंका, दोन बांगलादेश, तीन भूतान, चार नेपाळ. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार नेपाळ. प्रश्न दोन, भारताने इराणमधील भारतीयांना सुरक्षितपणे परत आणण्यासाठी कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? ऑप्शन एक देवी शक्ती, दोन ऑपरेशन सिंधू, तीन ऑपरेशन कावेरी, चार ऑपरेशन सिंदूर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन चार ऑपरेशन सिंदूर. प्रश्न तीन, कोणती ट्रेन अधिकृतपणे भारतातील सर्वात वेगवान ट्रेन बनली आहे? एक चेन्नई एक्सप्रेस, दोन वंदे भारत एक्सप्रेस, तीन तेजस एक्सप्रेस, चार नमो भारत. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन चार नमो भारत. प्रश्न चार, विश्वास पाटील यांची कितव्या अखिल भारतीय भार मराठी साहित्य संमेलनासाठी अध्यक्षपदी निवड झाली आहे? एक अठ्ठावन्नव्या अठ्ठ्याण्णव्या, दोन नव्याण्णव्या, तीन शंभराव्या, चार सत्त्याण्णव्या. तर याचे उत्तर आहे ऑप्शन दोन नव्याण्णव्या. प्रश्न पाच, मूलद्रव्यातील सर्वात लहान कण जो मूलद्रव्याचे गुणधर्म टिकवून ठेवतो त्याला रिकामी जागा म्हणतात. एक प्रोटॉन, दोन इलेक्ट्रॉन, तीन अणू, चार संयुग. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन तीन अणू. प्रश्न सहा, खालीलपैकी कोणी अणुकेंद्राचा शोध लावला? एक जे जे थॉम्सन, दोन निल्स बोहर, तीन रुदरफोर्ड, चार जे चाडविक. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन चार जे चाडविक. प्रश्न सात, सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपटमध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट कोणता? एक अत्तम, दोन गुलमोहर, तीन वाळवी, चार फौजा.
तर याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, वाळवी. प्रश्न आठ, मूलद्रव्याचे अणुवस्तुमान सामान्यतः खालीलपैकी कोणत्या एककात लिहिले जाते? एक अणुवस्तुमान एकके, दोन किलोग्रॅम, तीन ग्रॅम प्रति मोल, चार पाऊंड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अणुवस्तुमान एकके. प्रश्न नऊ, पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत रिकामी जागा यांनी मांडला. एक केपलर, दोन गॅलिलिओ, तीन कोपर्निकस, चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन तीन, कोपर्निकस. प्रश्न दहा, आशिया कप दोन हजार पंचवीस अंतिम सामना कोणत्या दोन देशादरम्यान झाला आहे? एक भारत आणि पाकिस्तान, दोन पाकिस्तान आणि श्रीलंका, तीन भारत आणि दक्षिण आफ्रिका, चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, भारत आणि पाकिस्तान. प्रश्न अकरा, भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणास म्हटले जाते? एक डॉक्टर विक्रम साराभाई, दोन डॉक्टर अब्दु अब्दुल कलाम, चार डॉक्टर होमी भाभा, चार डॉक्टर सतीश धवन. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, डॉक्टर विक्रम साराभाई. प्रश्न बारा, हिंदी भाषेच्या विकासासाठीचे मार्गदर्शक तत्त्वे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमांमध्ये दिले आहे? एक कलम तीनशे चौवेचाळीस, दोन कलम तीनशे पन्नास अ, तीन कलम तीनशे एक्कावन्न, चार कलम तीनशे अठ्ठेचाळीस. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कलम तीनशे एक्कावन्न. महा प्रश्न तेरा, महाराष्ट्र पोलीस प्रशासन गुन्हे नोंद करण्याकरता कोणत्या प्रणालीचा वापर करतात? ऑप्शन एक C C T N S, दोन सी एम एस, तीन A M B I C, चार N A F I S. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, C C T N S. प्रश्न चौदा, महाराष्ट्रातील कोणत्या प्रकल्पाला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखले जाते? एक कोयना प्रकल्प, दोन जायकवाडी प्रकल्प, तीन उजनी प्रकल्प, चार विष्णुपुरी प्रकल्प. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन एक, कोयना प्रकल्प. प्रश्न पंधरा, जसे भारतासाठी नीती आयोग तसे महाराष्ट्रासाठी काय आहे? एक मिती, दोन मैत्रण, तीन एम डी ए, चार मीडा.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन दोन मैत्रण. प्रश्न सोळा, भारतीय राज्यघटनेच्या कलम एक्क्याऐंशीनुसार लोकसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या किती ठरवली आहे? एक पाचशे पंचेचाळीस, दोन पाचशे तीस, तीन पाचशे बावन्न, चार पाचशे पन्नास. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन पाचशे बावन्न. प्रश्न सतरा, आज दिवसभर सारखे गडगडते. गडगडते हा कोणत्या प्रकारचा क्रियापद आहे? ऑप्शन एक भावकृत क्रियापद, दोन अनियमित क्रियापद, तीन शक्य क्रियापद, चार प्रयोजक क्रियापद. तर याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक भावकृत क्रियापद. प्रश्न अठरा, खालीलपैकी तत्पुरुष समास ओळखा. एक आईवडील, दोन यथामती, तीन वनभोजन, चार दगडाखाली. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन दोन यथामती. प्रश्न एकोणवीस, पोलीस पाटलाची नेमणूक कोणता विभाग करतो? ऑप्शन एक महसूल विभाग, दोन पोलीस विभाग, तीन ग्रामविकास, चार जिल्हा परिषद. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक महसूल विभाग. प्रश्न वीस, हा चेंडू आहे या वाक्यातील विशेषण कोणते आहे? एक हा, दोन त्याचा, तीन चेंडू, चार आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन दोन त्याचा. तर हे होते आजचे आपले वीस प्रश्न. वीसपैकी तुम्हाला किती गुण मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा व लाईक करा.